सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. खरीप हंगामातील मुंगाचं पीक या ठिकाणी शेंगाच्या अवस्थेत आहे. काही ठिकाणी पिवळ्या प्रकारची फुलं या ठिकाणी लागली आहेत. शेंगा ह्या क्वचित दाणे भरलेत, काही शेंगा ह्या कोवळ्या असून मूग हे पीक परंपरागत पीक असून पूर्वी आपले जे शेतकरी वर्ग होते याकडे मुख्य पीक म्हणून मुंगाची लागवड या ठिकाणी करत होते. परंतु बदललेली परिस्थिती, त्याचबरोबर शेतीचं वाढतं व्यापारीकरण व सोयाबीनला वाढती शेतकऱ्यांची मागणी, त्यामुळे सोयाबीन पिकाची लागवड करून शेतकऱ्यांनी मूंग पीक व उडीद पीक याकडे दुर्लक्ष केलं आहे. परंतु हल्ली मूंग आणि उडीद पीक हे आपण डाळवर्गीय पीक असून आपल्या घरापुरते तरी आपण मूंग आणि उडीद पिकाची लागवड करून त्यातून उत्पादन घ्यावे. तसेच जास्त उत्पादन झाल्यास त्याची विक्री चांगल्या भावामध्ये आपण मार्केटला या ठिकाणी करू शकतो. हे अशा प्रकारचे दाणे भरलेत शेंगामध्ये. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करणे, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करणे. धन्यवाद.